नाशिक पूर्व मतदारसंघातील सगळ्या मतदारांना माझी एक कळकळीची विनंती. जितेंद्र भावे नावाचा एक उमेदवार ज्यांनी एक पक्ष स्थापन केला निर्भय महाराष्ट्र नावाचा, आणि ज्याचं चिन्ह जे आहे ते एक CCTV camera आहे. तर ह्या सामान्य माणसाने एक पक्ष स्थापन का केला? कारण आत्ताचे जे प्रस्थापित पक्ष आहेत त्यांनी काय थैमान घातलंय महाराष्ट्रात हे आपण बघतोय. फोडाफोडीचं राजकारण होतोय, भाषेचा स्तर इतका घसरलाय, शिवीगाळ होतीये. तर कुठेतरी आता सभ्य लोकांनी जोपर्यंत राजकारण आपल्या हातात घेत नाही तोपर्यंत हे राजकारण आपल्याला बदलता येणार नाही. तर मला सगळ्यांना हीच विनंती करायची आहे की पैशाची आता जी खैरात होतीये, प्रचंड प्रमाणात पैसे वाटले जात आहेत. आपल्यासारख्या सामान्य लोकांना निवडणूक लढवणं अतिशय कठीण आहे, कारण बॅनर्स, पोस्टर्स, ॲड्स द्यायला आपल्याकडे पैसे असतील तरी आपण खर्च करणार नाही. अशी जेव्हा परिस्थिती असेल तेव्हा साधी माणसं यांच्यासाठी कॅम्पेन करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते तुम्ही सगळ्यांनी करा. आपल्या आजूबाजूच्या लोकांना, मित्रमंडळींना, सगळ्यांना सांगा की अशा चांगल्या माणसांना निवडणुकीत त्यांनी साथ दिली पाहिजे. त्यांच्यासाठी माउथ टू माउथ म्हणजे शब्दांनी आपण प्रचार केला पाहिजे, असं तुम्ही कृपया करा. आणि जितेंद्र भावे ज्याचं चिन्ह जसं मी म्हटलं CCTV camera आहे आणि ती जी इलेक्शनची जी ही लिस्ट आहे त्याच्यात 9 नंबरच्या क्रमांकावर तो आहे, त्याला भरघोस मतदान तुम्ही करा आणि इतर लोकांनाही मतदान करायला सांगा, अशी मी तुम्हाला नम्र विनंती करते. धन्यवाद.